मालेगाव भाजपाच्या वतीने आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता हॉटेल पॅव्हेलियन पार्क रिसोर्ट येथे डॉक्टर राहुल सुभाषजी भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम घेण्यात आला.
पार्टीचा. सुभाष बाबा तुम आगे बढ़ो.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने निवडणूक प्रचार नियोजन संदर्भात चर्चा करण्यासाठी बैठक बोलविण्यात आली होती. कार्यक्रमाचे निमंत्रक सुनील आबा गायकवाड मालेगाव मध्य निवडणूक प्रमुख व घनश्यामजी वर्मा जिल्हाध्यक्ष व्यापारी आघाडी हे होते. सदर बैठकीस मालेगाव भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. उमेदवारांचं या ठिकाणी नामांकन भरणं फक्त बाकी आहे आणि असं असताना या पार्श्वभूमीवर एक बैठक होणं आवश्यक होतं, म्हणून आपण आज मिसळ पे चर्चा हा पक्षाने दिलेला एक कार्यक्रम आणि त्याचबरोबर त्याला जोडून आपण हा पुढच्या नियोजनाच्या संदर्भात ही बैठक बोलवलेली आहे. आणि या बैठकीला खास करून उपस्थित असलेले सन्माननीय राहुलजी भामरे साहेब, त्याचबरोबर व्यापारी आघाडीचे महाराष्ट्राचे सहसंयोजक नितीनजी पोपळे, रवीजी मारू आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने काहीतरी कार्यक्रम लवकरात लवकर घ्यावा म्हणून सातत्याने पाठपुरावा करत असलेले आपले व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष घनश्यामजी वर्मा, आपल्यामध्ये आता उपस्थित झालेले समाधान दादा हिरे, हरिप्रसादजी गुप्ता, भरतजी पोपळे, आपल्या जिल्हाध्यक्ष रणरागिणी सुरेखाताई भुसे, नीताजी पठाडे, आपल्या नगरसेविका माजी सभापती सुवर्णाताई शेलार, संजयजी काळे, तुम्ही इकडे व्यासपीठाकडे या, त्याचबरोबर बाबुल सर आणि उपस्थित माझे मार्गदर्शक विजयजी भावसार, प्रकाशजी सुराणा, शब्बीर बाबा, भरतजी पोपळे, उपस्थित सर्वच भारतीय जनता पार्टीचे मार्गदर्शक, कार्यकर्ते, व्यापारी बंधू आणि भगिनींनो, आजच्या बैठकीमध्ये फार भाषणं वगैरे असा काही प्रकार असणार नाहीये, कारण अजून आपली नामांकन भरण्याची तारीख आपली काही निश्चित झालेली नाही. तर त्या संदर्भात कधी असेल काय आपण त्या संदर्भात मार्गदर्शन करावं हे अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना काय अपेक्षित आहे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये प्रचाराची रचना कशी असावी, त्याचबरोबर आपले काही व्यापारी वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्या काही समस्या असतील, काही उद्योजक या ठिकाणी आलेले आहेत आणि असे काही विषय आपल्या यासमोर चर्चेत आले पाहिजे. म्हणजे राहुलजी हे बरोबर आपल्या बाबांपर्यंत आणि बाबांच्या माध्यमातून आपल्या सरकारपर्यंत आपले हे प्रश्न पोहोचतील. माझ्या मते अपेक्षापेक्षा सगळे चांगले विषय या ठिकाणी आलेले आहेत. राहुलजींनाही बरेचसे विषय या ठिकाणी आणि स्थानिक परिस्थिती सुद्धा म्हणजे राजकीय असेल, सामाजिक आणि व्यापार उद्योगाची परिस्थिती आपल्याला बऱ्यापैकी या ठिकाणी ज्ञात झाली असेल. महत्वाचं ज्या विषयाला मला हात घालायचा नव्हता पण एक दोन जणांनी आणि खास करून माझे सगळ्यात आवडते काका भरतजी पोफळे यांनी त्या विषयाला हात घातला, म्हणून असं वाटतं की आणखी दोन मिनिटं, इतका वेळ झालाच आहे की आणखी दोन मिनिटं मी घेतो. राहुलजी, आम्हाला सांगायचे आहे की अनेक वर्षानंतर या मालेगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा एकच नगरसेवक होता, तोही मी होतो. माझ्या आधी दहा पंधरा वर्षाआधी पंडित झेंडू गवळी होते. म्हणजे असं, आणि आता एकचे आता आम्ही नऊ झालेलो. आपले पाच जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी सात पैकी पाच जिल्हा परिषद सदस्य आपले होते. म्हणजे एक मोठी ताकद या ठिकाणी आपल्या मालेगावानी जे पण काही नऊ म्हणजे इथं वास्तविक आपले वीसच्या घरात आपण जाणार होतो, परंतु आपण त्यावेळेस पक्षाच्या आपापसात वादामुळे, चुकीच्या तिकीट वाटपामुळे आपलं त्या ठिकाणी बरंचसं नुकसान झालं. आणि जे आम्ही एक स्वप्न उराशी बाळगून अनेक वर्ष आम्ही या शहरामध्ये काम करतोय की भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा सगळ्यात वरती लागला पाहिजे. एक काळ असाच होता, भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मोठा भाऊ म्हणून काम करायचा, युतीतला घटक हा छोटा भाऊ होता. आणि आजची परिस्थिती जी बदलली आहे त्याच्यात आपल्याच काही नेत्यांच्या चुकांमुळे या सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी असं एक चित्र निर्माण केलं जातं आणि काही म्हणजे संताप सुद्धा होतो की आपल्यातलेच काही ज्यांना कुठली राजकीय महत्वाकांक्षा नाही, ज्यांना कुठे पुढे जाण्याची इच्छा नाही, फक्त बाबांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवल्यामुळे ते आज जे बाबांना त्रासदायक आहे अशाच लोकांची ते थोडस मी शब्द चुकीचा वापरेल परंतु नाईलाज की दलालीसारखं ते काम करतात, बाबांना मिसगाईड करतात, बाबांना खरी परिस्थिती समजू देत नाही.
म्हणून याची कोंडी कुठेतरी फुटावी म्हणून आजचा हा कार्यक्रम ठेवला. कारण नसताना आपण एक महिना वाया घालवलेला आहे. आणि असं चित्र निर्माण केलं गेलं की युतीतले काही जे घटक आहेत ते जर आपल्या सोबत नसते तर इथं आपलं काही खरं नाही, असं चित्र निर्माण केलं जातं. तुम्ही फक्त चालायला सुरुवात करा डॉक्टर साहेब, कोणाचीच गरज नाही. आणि आमचा अनुभव आहे, आम्ही प्रमुख पदाधिकारी आहोत, बऱ्याचशा कार्यामध्ये आणि बरीचशी धुरा आम्ही या ठिकाणी प्रत्येक वेळा प्रचारात सांभाळली. अगदी राऊत साहेबांपासून, हरिश्चंद्र चव्हाणांपासून, आणि यांचं आम्हाला माहिती आहे ह्या पक्ष आता ठीक आहे, काही गरजामुळे आता
व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर व का मोठ्या संख्येने इथे जमा झालेले सगळे तोलामोलाचे मालेगाव शहरातले रहिवासी आणि बी जे पी कार्यकर्ते, नेते, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं आभार मानतो की आपण मला इथे बोलून एवढा मान सन्मान दिला आणि आपले मतं व्यक्त केले. आणि शंभर टक्के आपले सगळे जे मत आहेत हे मी बाबासाहेबांपर्यंत पोहोचवणार आणि त्याच्यामध्ये काय दखल घेता येईल योग्य याचा निर्णय ते शंभर टक्के घेतील याची मला खात्री आहे. मी डॉक्टर आहे, मी काय राजकीय माणूस नाही, मला काही फारसं भाषण करता येत नाही किंवा आपल्यासारखं राजकारणाचा काही फार जास्त एक्सपिरियन्स नसल्यामुळे मी काही खूप जास्त बोलू शकत नाही. पण एक माझं छोटं मनोगत फक्त व्यक्त करतो. लहानपणापासूनच मी माझ्या वडिलांना वैद्यकीय सेवा देताना बघितलेलं आहे. जवळपास सत्तावीस ते तीस वर्ष त्यांनी धुळ्यामध्ये वैद्यकीय सेवा दिली. टाटा हॉस्पिटलसारख्या मोठ्या हॉस्पिटलमधनं कॅन्सर तज्ज्ञ म्हणून प्रशिक्षण घेतलं आणि त्यांना मुंबई, दिल्ली किंवा परदेशात सुद्धा मोठे मोठे ऑपॉर्च्युनिटीज असून सुद्धा त्यांनी आपल्या मायभूमीमध्ये धुळ्यामध्ये येऊन आपलं कार्य करायचं ठरवलं. हे फक्त आणि फक्त आपल्या भागातले गरीब जनतेला त्यांच्या कलेचा बेनिफिट मिळावा त्याच्यासाठी त्यांनी ते केलं. लहानपणापासून मी बघतोय की एक मोठे मोठे ऑपरेशन्स जे धुळ्यास म्हणजे धुळे का म्हणा, नाशिक म्हणा, इवन पुण्यामध्ये त्या काळामध्ये होत नव्हते, ज्यासाठी त्यांना मुंबईला जावं लागायचं, दिल्लीला जावं लागायचं पेशंट्सला. तेव्हा आता बरेच पेशंट्स असे होते की ते पोचायचेच नाही, मुंबईचं नाव घेतलं तर जाऊ द्या, त्यापेक्षा घरी नेलेलं बरं, असा तो कॅन्सर आजार. एवढे कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन्स करायचे आणि अल्प दरामध्ये करायचे. मी आता गेल्या सहा वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. मला लोक जे येऊन सांगतात त्याच्यावर मला ॲक्च्युली मागच्या सहा वर्षामध्ये बाबांची पुण्य काय खरी ती प्रॅक्टिकली कळाली. आणि कोण येऊन सांगतं की माझ्या आईला असं एवढं मोठं गाठ होती आणि धुळ्यातल्या डॉक्टरांनी सांगितलं की काही होणार नाही, नाशिकच्या डॉक्टरांनी सांगितलं की मुंबईत घेऊन जा.
की दोन तासात बाबांनी ऑपरेशन केलं, चार दिवसात माझी आई घरी गेली, बिल पंधरा हजार निघालं, माझ्याकडे पाच हजार होते, मी पाच हजार दिले, बाबा म्हणे काय हरकत नाही, वरून दोनशे रुपये दिले घरी जाण्यासाठी. अशा दररोज सहा वर्षापासून मी वेगवेगळे एपिसोड्स लोकांकडनं, जनसामान्यांकडनं ऐकत असतो. घरच्यांनी गोष्ट सांगितलेली वेगळी, पण समोरून एक तिऱ्हाईत माणूस येऊन सांगतोय ही वेगळी गोष्ट आहे. आणि लहानपणापासून हे बघितलं असल्यामुळे त्यांचंच हे वारसा चालवावा म्हणून मी स्वतः डॉक्टर झालो आणि माझ्याकडनं जेवढं शक्य मी ते प्रयत्न करतो आहे. दोन हजार चौदामध्ये त्यांच्या सेवेने निर्माण झालेलं जेवढं समाजामध्ये प्रेम आहे त्या प्रेमापोटीच त्यांना खासदारकी मिळाली. आपण सगळ्यांनी भरभरून त्यांना मत दिलं. तर तेव्हाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदामध्ये जेव्हा त्यांनी निर्णय घेतला की खासदारकी लढावी, इवन त्यांचे वडील म्हणजे माझ्या आजोबा जे उभं आयुष्य त्यांनी राजकारणात घातलं, या सगळ्यांचा त्यांना विरोध होता. सगळे म्हणायचे की तू एवढं चांगलं काम करतोय, वैद्यकीय सेवा करतोय, आजूबाजूच्या दहा बारा जिल्ह्यांमध्ये कोणी एवढी सेवा देत नाही ती तू करतोय आणि सगळे लोक खुश आहे, तू खुश आहे, राजकारण काही चांगल्या लोकांचं काम नाही वगैरे वगैरे अशा काही गोष्टी आम्ही करायचो. वडील मला तेव्हा म्हणायचे की एक डॉक्टर म्हणून माझे लिमिटेशन्स आहेत, मी दिवसाचे काय पन्नास पेशंट बघू शकतो, सत्तर पेशंट बघू शकतो, शंभर पेशंट बघू शकतो, दोन तीन ऑपरेशन करू शकतो, याच्या पलीकडे मी दिवसात करू शकत नाही. तू गोळाबेरीज कर, मी महिन्यात किती करू शकतो, वर्षात किती करू शकतो, तीस वर्षात किती करू शकतो. पण एक लक्षात आलंय मला की एक राजकीय पद मिळालं तर त्याच्या माध्यमातनं आपण लाखोंची सेवा करू शकतो आणि लाखोंचं जीवन बदलू शकतो. तेव्हा लहान होतो, काही फारसं कळायचं नाही, पण आता दहा वर्षानंतर त्यांनी केलेली जी कामं आहे आणि जनसामान्यामध्ये जो उत्साह मी त्यांच्याबद्दल बघतो त्याच्यामध्ये मला हे कळून गेलं की ते काय बोलायचे ते खरं होतं. डॉक्टर बाबा जर डॉक्टरच राहिले असते तर सुलवाडे जामफळ उपसिंचन योजना झाली नसती. डॉक्टर बाबा जर डॉक्टरच राहिले असते तर मनमाड इंदोर रेल्वेसारखं एक अनेक दशकापासून प्रलंबित असलेला मार्ग हा मार्गी लागला नसता. एक उदाहरण म्हणून सांगतो, धुळे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं ज्याची कॅपॅसिटी काहीतरी दोन दोन पॉईंट पाच टी एम सी आहे आणि ते बनण्यासाठी साधारणतः चाळीस ते पन्नास वर्ष लागली. त्या तुलनेने आमच्याकडे सुलवाडे जामफळ जी उपसिंचन योजना आहे ती पण बऱ्याच दशकांपासून प्रलंबित आहे. अनेक लोकांनी प्रयत्न केला ती मार्गी लागण्यासाठी, पण बाबांनी त्यांचं कौशल्य वापरलं, त्यांची मोदी साहेबांबरोबरचे जे वैयक्तिक संबंध आहे ते वापरले, योग्यरित्या ती गोष्ट तिकडे दिल्लीमध्ये मांडली आणि मोदी साहेबांनी एमर्जन्सी फंड म्हणून जवळपास अडीच हजार कोटी रुपये ज्याचं नियोजन नव्हतं ते त्यांनी याच्यासाठी दिलं. आणि आता चार वर्ष झाले काम चालू होऊन आणि तब्बल चार वर्षामध्ये सत्तर टक्के काम झालेलं आहे आणि त्याची कपॅसिटी नऊ पॉईंट पाच टी एम सी आहे, जी अक्कलपाड्यापेक्षा तीन साडेतीन पटीने जास्त आहे. मनमाड इंदोर रेल्वे मार्ग ही प्रलंबित आहे. मागे दादांनी सांगितलं की तो पण पूर्ण करावा, पण जसं सरांनी सांगितलं, मी आपल्याला सांगू इच्छितो की त्याचा जो पहिला टप्पा आहे त्रेपन्न किलोमीटरचा, धुळे नरडा नरडाणा आणि धुळेपर्यंत, बोरवीर ॲक्च्युली, तो त्याचं जमीन अधिग्रहण चालू होऊन गेलेला आहे आणि टेंडर निघून आता लवकरात लवकर त्याचं काम चालू होणार आहे. मोदी साहेबांचं आपल्याला सगळ्यांना माहिती, ज्या कामावर त्यांनी हात ठेवला ते कामं पूर्ण होल्याशिवाय झाल्याशिवाय ते शांत बसत नाही. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी स्वतः त्याचं भूमिपूजन केलेलं होतं आणि म्हणूनच आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे की ते शंभर टक्के काम पूर्णपणे होणार. मोदी की गॅरंटी. <laughs> तर बाबासाहेबांचं काम बघूनच मोदी साहेबांनी पुन्हा त्यांना तिसऱ्यांदा संधी दिली. आपल्या सर्वांचं प्रेम हे सर्वेच्या रूपामध्ये जेव्हा दिल्लीमध्ये पोहोचतं तेव्हा ज्याचं इलेक्टोरल मेरिट आहे त्यालाच तिकीट दिलं जातं. भारतीय जनता पार्टी असा पक्ष नाहीये की ओळखीने तिकीट द्या, माझा मुलगा आहे तिकीट द्या, मी एवढे पैसे करतो एवढं तिकीट द्या, हे असं काही भारतीय जनता पार्टीमध्ये चालत नाही. जो माणूस ऑन ग्राउंड काम करतो, जो लोकांमध्ये पॉप्युलर आहे, लोक ज्याला सपोर्ट करतात, ज्याचं सर्वेमध्ये नाव येतं, ज्याचं इलेक्टोरल मेरिट आहे त्यालाच मिळतं. आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने ते इलेक्टोरल मेरिटच्या रूपाने त्यांना पुन्हा ही संधी दिलेली आहे. आणि एक लक्षात घ्या, ही लोकसभाची निवडणूक आहे, ही आपल्या भागाची निवडणूक नाही आहे, ही फक्त डॉक्टर बाबा भामरेंची निवडणूक नाही आहे, मोदी साहेबांची निवडणूक आहे. म्हणून माझी एक कळकळाची विनंती आहे की आपले जे पण छोटे मोठे मतभेद असतील, लोकल इश्यूज असतील, या सगळ्यांना आपण शंभर टक्के दुरुस्त करूच, पण सध्या या सगळ्या गोष्टींना आपण थोडंसं बाजूला ठेवून मोदी साहेबांकडे लक्ष ठेवून, केंद्राकडे लक्ष ठेवून, केंद्रामध्ये कोणती सरकार बसायला पाहिजे या उद्देशाने जोमाने कामाला लागूया. आणि त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की वीस मेच्या तारखेला आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची तारीख आहे, उन्हाळा मतदानाची तारीख आहे, भरपूर उन्हाळा आहे, आत्ताच एवढा उन्हाळा आहे, अजून एक महिना बाकी आहे, दुष्काळी परिस्थिती आहे, अनेक प्रॉब्लेम्स जरी असले तर या प्रॉब्लेम्सला आपण त्यांच्यामधनं काहीतरी मार्ग काढून जास्तीत जास्त मताधिक्याने डॉक्टर सुभाष भामरे आणि मोदी साहेबांना निवडून आणू अशी मी कळकळीची विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. आबासाहेबांचा पण आभार मानतो मी. आणि आपलं या कार्यक्रमाची संधी दिली आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्याबद्दल आभार व्यक्त करतो.
आता राष्ट्रगीत होणार.
मी आबांचं प्रथमतः खूप खूप मनापासून कौतुक करते. आपण आबांनी आज ह्या ज्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय मिसळ पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून राहुल दादा, मी सांगू इच्छिते, आज आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्यांच्या ज्या मनातील भावना होत्या त्या त्यांनी व्यक्त केल्या आहेत. आणि आबांनी हा प्रयत्न इतका चांगला, म्हणजे प्रयत्न म्हणण्यापेक्षा आबांनी हा इतका छान कार्यक्रम घडवून आणलाय. सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबांपर्यंत पोहोचतील अशी मी आशा व्यक्त करते आणि आबांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करते. आमचे आदरणीय आबासाहेब कायमच, आज नाही, आम्ही आज शहरवासी असून एक फॅमिली मेंबर मी म्हणून असंही मी सांगू इच्छिते की आजपर्यंत आबांनी आमच्या माता भगिनींकडे कोणालाही कधीही रस्त्यावर काही प्रॉब्लेम आला असेल तरी आबा स्वतःने दखल घेतली असेल, हे मी स्वतः अनुभवलंय. आज पंचवीस वर्षापूर्वीचा हा माझा अनुभव आहे आणि मला नाही वाटत की आबांसारखे जर नेते आमच्या पाठीमागे असतील तर कुठे महिला भगिनींना काही कशाची अडचण येऊ शकते. म्हणून आबांच्या आम्ही कायमच पाठीमागे असू अशी मी आज तुम्हाला ग्वाही देते. आणि पुढचं काम निश्चितच आम्ही आबांसोबत व्यवस्थित करून आबांच्या आजपर्यंतच्या सार्थ झालेल्या उमेदवारीसाठी प्रयत्न करू. परत पुढच्या वेळेस आम्ही प्रयत्न करू.